मोठी बातमी. badlapur प्रकरणातील मुख्य आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आत्ताची मोठी बातमी. badlapur प्रकरणातील मुख्य आरोपी याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. badlapur प्रकरणातील मुख्य आरोपी याची आज 26 ऑगस्ट रोजी पोलीस कोठडी संपल्यामुळे त्याला न्यायालयात सादर केले गेले होते. न्यायालयाने त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे व अजून 3 आरोपी फरार आहेत. यात मुख्याध्यापिका व वामन म्हात्रे हे शाळेचे ट्रस्टी आहेत. आत्ताची मोठी अपडेट. badlapur प्रकरणातील मुख्य आरोपी याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. मात्र 3 आरोपी अद्यापही फरार. यात मुख्याध्यापिका व वामन म्हात्रे हे शाळेचे ट्रस्टी. badlapur प्रकरणातील मुख्य आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
थोडं एक मिनिट साहेब, एक मिनिट सर, एक मिनिट. पलीकडे जा, पलीकडे बस. ये लवकर ये. एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट फक्त.